नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड संतापले आहे, तर लेखकाला शिव्या देखील घालत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की पंढरपूरच्या दिशेने प्रवास करत असतानाच सावलीच्या आई-वडिलांची तब्येत बिघडते आणि ते वाटेने बेशुद्ध पडतात. आई-वडिलांशी संपर्क होत नसल्याने सावली त्यांच्या शोधात निघते. आई-वडील मागे पडल्याचं तिच्या लक्षात येते. तर इकडे सारंगची गाडी अचानक बंद पडते आणि फोनही बंद पडतो. तो वाटेत एका व्यक्तीकडून सायकल घेतो आणि त्याला सावलीचे आई वडील भेटतात. तो त्यांना कावडीत बसवून पंढरपूरच्या दिशेने निघतो. मालिकेच्या प्रोमोमध्ये असलेली चूक काही प्रेक्षकांनी दाखवून दिली आहे. प्रोमो एडिट करताना तो नीट एडिट केला नसल्याचं प्रेक्षकांनी म्हटलं आहे. प्रोमो नीट पाहिल्यास सावलीचे आई वडील ज्या कावडीमध्ये बसलेले असतात त्यातील त्यांचे आकार खूपच छोटे आहेत असं दिसत आहे. त्यावरून दोन बाहुल्या कावडीमध्ये बसल्या आहेत असं वाटत आहे. अरे कसं दिसतंय ते एडिटिंग, त्या कावडीमध्ये छोट्या बाहुल्या ठेवल्यासारखं वाटतंय. एडिटिंग तरी धड करा. किती खराब ग्राफिक्स वापरले आहेत, बाहुल्यांसारखे दिसतायत ते, काहीही दाखवतात, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर काहींनी कोरोना पासआउट एडिटर आहे अशा कमेंट देखील केलेल्या आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.